प्रत्येक घरातील स्वयंपाकघरात चटणी मसाला योग्य असेल तर स्वयंपाक बनतो चवदार. ऑर्डरप्रमाणे तिखट, कमी तिखट, अगदी तुम्हाला हवी तशी चटणी ऑर्डरप्रमाणे बनवून देऊ. आम्ही चटणी टेस्टी बनवण्यासाठी सर्व मसाले केरळमधून मागवतो. स्वच्छतेचे सर्व नियम पाळून अत्याधुनिक मशीनवर चटणी बनवली जाते. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ नाही. चला तर मग फक्त फोन करा आणि आपणाला हवी तशी ऑर्डर द्या, आम्ही ती बनवून देऊ. स्क्रीनवरील नंबरवर फोन करा व आपली ऑर्डर फायनल करा. आमचा पत्ता श्री महालक्ष्मी मसाले, लेंगरे रोड, Vita. प्रोप्रायटर श्री सत्यवान गोड घाडगे. संपर्क ऐंशी दहा पंचवीस एक्क्याण्णव बावीस. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आरक्षणामुळे अनेक वर्षापासून नगरपालिका निवडणुका न झाल्यामुळे राजकीय क्षेत्रात स्मशान शांतता होती. पण आता सहा ऑक्टोबर रोजी आरक्षण सोडत निघणार असल्याने Vita नगरपालिकेसाठी अनेक वर्षापासून तहानलेल्या इच्छुकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. Vita नगरपालिकेमध्ये आरक्षण पडल्यानंतर काय होणार यासाठी इच्छुक मात्र गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले पाहायला मिळत आहे. Vita नगरपालिकेमध्ये पाटील गटाची गेल्या पन्नास वर्षापासून सत्ता आहे, त्यामुळे त्यांचे पारडे जड वाटत आहे. तरी सुद्धा आमदार सुहास बाबर यांनी Vita नगरपालिकेसाठी प्रचंड मोठा निधी आणला असल्याने त्यांचा गटही प्रचंड उत्साहात Vita नगरपालिका जिंकण्यासाठी सज्ज असल्याचे दिसते. यावर्षी नगराध्यक्ष कोण होणार याकडेही सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार असल्याने येत्या सहा तारखेला आपल्यासारखेच आरक्षण पडावे व आपणच नगराध्यक्ष पदाच्या रणांगणात उतरावे यासाठी अनेक जणांनी देव पाण्यात घातले आहेत. ओपन आरक्षण पडले तर बाबर गटाकडून युवा नेते अमोल बाबरच असणारच्या चर्चा होत आहेत. त्यांना आव्हान देण्यासाठी पाटील गट यावेळी कुणाला रिंगणात उतरवणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. स्वतः वैभव पाटील उतरणार की इच्छुक असलेले युवा नेते पद्मसिंह पाटील यांना संधी मिळणार की पाटील घराणे सोडून इतरांना संधी मिळणार हेही पाहणे महत्त्वाचे आहे. माननीय अशोक भाऊ गायकवाड यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली नसून विधानसभेला त्यांनी बाबर गटाला साथ दिली असली तरी माझे आणि सदाभाऊंची मैत्री कायम असल्याचे अनेक वेळा त्यांनी बोलून दाखवले आहे. त्यामुळे तेही युवा नेते अजितदादा गायकवाड यांच्यासाठी कुणाला साथ देतात यावर सर्व काही अवलंबून आहे. बीसी कोट्यातील आरक्षण पडले तर मात्र यावेळी पाटील गटाकडून युवा डॅशिंग व्यक्तिमत्व प्रशांत अप्पा कांबळे यांना संधी मिळणार असल्याची चर्चाही होत आहे. बाबर गटाकडून बीसी मधून कोण हे पाहणेही महत्वाचे आहे. प्रशांत अप्पा कांबळे यांच्या घराला नगराध्यक्ष पदापासून नगरसेवक पदाची संधीही मिळाली असल्याने त्या अनुभवाचा फायदा होणार आहे. त्यामुळे त्यांना संधी मिळाली तर बाबर गटाकडून कोण हेही पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
ओबीसी मधून अनिल म बाबर यांनी घरोघरी पत्रक वाटून ही माझी शेवटची निवडणूक आहे अशी भावनिक साथ घातली आहे. त्यांचे काम पाहता संपूर्ण विटातून त्यांना मोठी पसंती आहे. ते यावेळी पाटील गटाबरोबर असणार आहेत. त्यामुळे त्यांना तोडीस तोड उमेदवार बाबर गटाकडून कोण असणार हेही पाहणे महत्वाचे ठरणार आहे. पाटील गटाचे निष्ठावंत किरण भाऊ तराळेकर यांच्या नावाचीही ओबीसी चेहरा म्हणून मोठी चर्चा होत आहे. त्यामुळे तेरा तारखेच्या आरक्षणानंतरच सर्व शक्यता फायनल होणार आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी मैदानात कोण असणार हे स्पष्ट होणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.